आरक्षणावरून bangladeshत आठवडाभरापासून हिंसक आंदोलन सुरू आहे. आरक्षणाच्या कोट्यामुळे देशभरात अशांतता पसरलेली. पोलीस आणि आंदोलकांमध्ये प्राणघातक चकमकही झाली आणि त्यात शेकडो लोकांचा मृत्यू झाला. आणि त्यामुळंच तिथल्या सर्वोच्च न्यायालयानं आता मोठा निर्णय दिला आणि नोकऱ्यांमधील आरक्षणाचा निर्णयच मागे घेतला. पण कसलं आरक्षण, कोणाचं आरक्षण आणि आता निर्णय काय झालाय हेच जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. तर हे सगळं सुरू होतं 1971 पासून. 1971 साली bangladesh स्वतंत्र झाला. या मुक्ती संग्रामात मुक्तिवाहिनीच्या सदस्यांनी, स्वातंत्र्य सैनिकांनी महत्त्वाची भूमिका बजावली आणि त्यामुळेच त्यांच्या वारसदारांसाठी 1972 पासून सरकारी नोकऱ्यांमध्ये 30% जागा राखीव ठेवलेल्या. या आरक्षणाविरोधात bangladeshत सध्या निदर्शनं सुरू आहेत. पण आता प्रश्न हा पडतो की आरक्षण तर 1972 मध्ये दिलं, मग आता आंदोलन का होत आहे? तर 1972 पासून सुरू असलेली ही पद्धत, आरक्षणाची पद्धत सरकारने 2018 मध्ये रद्द केली. पण गेल्या महिन्यात हायकोर्टानं सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण पूर्वीप्रमाणे पुन्हा सुरू केलं. आरक्षण व्यवस्था संपवण्याचा निर्णय हा बेकायदेशीर असल्याचं न्यायालयानं म्हटलं आणि न्यायालयाच्या आदेशानंतर देशभरात जोरदार ही निदर्शनं सुरू झाली. आता bangladeshची आरक्षण व्यवस्था नेमकी कशी होती हे आधी आपण समजून घेऊया. तर 1972 पासून bangladeshच्या आरक्षण प्रणालीत विविध वर्गांसाठी 56% सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण होतं. यामध्ये स्वातंत्र्य सैनिकांच्या कुटुंबियांसाठी 30% आरक्षणाची तरतूद होती. महिला आणि मागासलेल्या जिल्ह्यातील लोकांसाठी 10-10% अशी पद्धत होती. तर धार्मिक अल्पसंख्याकांसाठी 5% आणि अपंगांसाठी 1% असं एकूण 56% आरक्षण दिलं जायचं. तर गुणवत्तेवर आधारित उर्वरित 44%. खरं तर bangladesh सरकारनं 2018 मध्ये विविध श्रेणींसाठी हे 56% आरक्षण रद्द केलं आणि त्यामुळं सगळं सुरळीत झालं. पण आरक्षण व्यवस्था संपवण्याचा निर्णय बेकायदेशीर असल्याचं म्हणत गेल्या या 5 जूनला तिथल्या उच्च न्यायालयानं सरकारचा निर्णय रद्द केला आणि आरक्षण पुन्हा लागू केलं. पण एकूणच नोकऱ्यांची कमतरता, बेरोजगारांची वाढलेली संख्या आणि कमी झालेलं उत्पन्न, त्यामुळे विद्यार्थी हताश झालेले, संतापलेले. मुक्ती संग्रामात भाग घेतलेल्या कुटुंबांना सरकारी नोकऱ्यांमध्ये 30% सरकारी नोकऱ्या राखून ठेवणारा कोटा संपवण्याची मागणी या विद्यार्थ्यांची होती आणि त्यामुळंच हिंसाचार पेटला. मंगळवारी आंदोलक आणि पोलीस यांच्यात झालेल्या संघर्षानंतर विद्यार्थ्यांच्या नेतृत्वाखालील बहुतेक निदर्शनं प्राणघातक ठरली. रस्त्यावर आणि विद्यापीठ कॅम्पसमध्ये दगडफेक करणाऱ्या आंदोलकांना पांगवण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या, रबराच्या गोळ्या आणि धूर ग्रेनेड फेकले. वृत्तपत्रांच्या आकडेवारीनुसार या हिंसक निषेधांमध्ये आतापर्यंत किमान 135 जण मारले गेले आहेत. त्यानंतर रविवारी सुप्रीम कोर्टानं मोठा निर्णय दिला आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये 56% आरक्षण देण्याचा ढाका उच्च न्यायालयाचा निर्णय हा bangladeshच्या सर्वोच्च न्यायालयानं रद्द केला. न्यायालयानं रविवारी आरक्षण 56 टक्क्यांवरून 7 टक्क्यांपर्यंत कमी करण्याचा आदेश जारी केला. यामध्ये स्वातंत्र्य सैनिकांच्या कुटुंबांना 5% आरक्षण मिळेल, जे पूर्वी 30% होते. तर उर्वरित 2 टक्क्यांमध्ये जातीय अल्पसंख्याक, ट्रान्सजेंडर आणि अपंग यांचा समावेश असेल. तर गुणवत्तेच्या आधारे 93% नोकऱ्या दिल्या जातील असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलंय. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.